आग्र्याहून सुटकेनंतर वेळी छत्रपती शिवरायांनी लाच घेऊन सुटका केली असे एक वादग्रस्त विधान केले. इतिहासतज्ञ म्हणून आपण याकडे कसं बघता?
या विधानाला कोणताही कसलाही आधार इतिहासाच्या साधनांमध्ये उपलब्ध नाही आहे. शिवाजी महाराजांची औरंगजेबाच्या ताब्यातून जी सुटका त्यांनी आग्र्याहून करून घेतली, जगाच्या इतिहासामध्ये एक महान सुटका म्हणून ओळखली जाते. आणि त्यावेळेची सगळी कागदपत्र ही प्रकाशित झालेली आहेत, म्हणजे समकालीन कागदपत्र ही उजेडात आलेली आहेत. आणि त्याच कुठल्याही कागदपत्रांमध्ये शिवाजी महाराजांनी लाच दिली आणि शिवाजी महाराज अगदी निवांत आग्र्यावरून राजगडपर्यंत निसटून आले असं कुठेही म्हटलेलं नाही. उलट शिवाजी महाराज आग्र्याहून निसटल्यानंतर लगेचच औरंगजेबाची जी त्यानं आदेश दिलेले आहेत त्या आदेशांची नोंद ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये अगदी स्पष्टपणे जिथं दिसल तिथं शिवाजी महाराजांना दस्त करावं, सगळे चौफेर त्यांनी खबरदारी बाळगावी सगळ्या ह्यांनी, जिथं जिथं चौक्या आहेत तिथं, म्हणजे ती सगळीकडं उलट काळजी घेतली होती की शिवाजी महाराजांना पुन्हा पकडलं जावं, शिवाजी महाराज आणि त्यांच्याबरोबर शंभूराजे या दोघांना दस्त करावं, पकडून आणावं, असेच आदेश पुन्हा दिलेले आहेत. हे सगळं आपल्याला लक्षात येतं. इतिहासाची कागदपत्र या शिवाजी महाराजांच्या सुटकेबद्दल भरपूर माहिती आपल्याला, म्हणजे आग्र्याहून निसटले शिवाजी महाराज त्यावेळेची सगळी माहिती आपल्याला उपलब्ध करून देतात त्याच्यामध्ये. आणि तो जो काही सगळा शिवाजी महाराज इथून महाराष्ट्रातून आग्र्यापर्यंत जाणं आणि आग्र्याच्या दरबारामध्ये जे काही घडलं त्यावेळेच्या राजपूत लोकांनी जे रिपोर्ट्स त्यांच्या राजस्थानला पाठवलेले आहेत, जे डिंगल भाषेमधले आहेत, जी पत्र पाठवलेली आहेत, त्याच्यामध्ये अगदी बारीक साधिक नोंदी सुद्धा उपलब्ध आहेत. आणि त्याच्यामध्ये अशी लाचेची कुठलीही गोष्ट नमूद केलेली नाही.